Solapur Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षच्या वतीने आज मान्य आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले की सोलापुरात शहरातील मध्यस्थ ठिकाणी असलेले किडवाई चौक येथे सेंटरमध्ये जे असलेला बंद अवस्थेत असलेला कारंजा, जे उन्नीसशे सत्त्याण्णवमध्ये नगरसेवक रफी कडते सरांनी ते सोलापूर शहराच्या शोभीकरणासाठी बांधण्यात आले होते, परंतु ते काम पूर्ण झा न झाल्यामुळे उन्नीसशे सत्त्याण्णवपासून ते कारंजा बंद अवस्थेत त्या चौकाच्या मध्य ठिकाणी ते घाणीचं साम्राज्य झाल्यासारखं आज इथं कचरा वगैरे लोकं टाकतात. अनेकदा निवेदन देऊनही ते झालेलं नव्हतं, म्हणून आम्ही सरळ आज या आज आमच्या पक्षाच्या वतीने आयुक्त साहेबांना मागणी केलेली आहे की हा जे कारंजा आहे, जे बंद अवस्थेत जो अर्धवट बांधकाम आहे, एक तर ते पूर्ण करून ते चालू करण्यात यावे किंवा ते पूर्ण डिमोशन करून त्या ठिकाणी पूर्वीप्रमाणे जे गार्डन होता चांगला शोभीकरण्यासारखा दिसल्यासारखा ते करण्यात यावे. अ, सोलापूर शहराचे स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूरमध्ये ते भर घालावी आणि स्मार्ट सिटीच्या अंतर्गत त्या सोलापूरला सुंदर करण्यासाठी ते लवकरात लवकर करण्यात यावे असं आम्ही निवेदन दिले असता मान्य अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेबांनी आम्हाला शब्द दिले की सोमवारी मिटिंग आहे, मिटिंगमध्ये आम्ही त्यावर चर्चा करून लगेच त्याचा काहीतरी आम्ही उपाय करून तुमच्या दोघा मागणीपैकी एक कुठली तरी मागणी आम्ही मान्य करू. तसेच जमखंडी पूलच्या खालचा भाग खाली आले की उपहार बेकरी म्हणून आहे, उपहार बेकरीच्या बाजू बोळात जे तेलंगी पाचापेठ साखरपेठला जोडणारा जे रस्ता आहे ते रस्त्यामध्ये जमखंडी पूलकडून येणारी जे गटर आहे ते गटरचा गलिच्छ पाणी जाण्यासाठी मार्ग आहे. पूर्वी गटर लहान होती जमखंडी पूलची, तरी देखील पाणी वरनं वाहत होता. आता गेल्या वर्षी जमखंडी पूलचा पाणीचा भाव मोठा करण्यासाठी मो-, ते उंच करून आणि पाईपलाईन मोठी टाकल्याने ते खालच्या जे भाग आहे उपहार बेकरीच्या बोळातला, त्या भिंतीकडे पाणी लागून ते भिंत उपहार बेकरीच्या बोळातले जे गटरचे जे आजूबाजूचे जो भिंत असते ते भिंत वाहून गेलेली आहे आणि नागरिक ये जा करत असते. जरी अर्धा तास पाऊस आला ते पाणी त्या ब्रिजवरनं वाहते. ह्या सोलापूर शहराचा सुंदर सोलापूर करण्यासाठी जे मोठा ब्रिज तर बांधलेत आणि खालचे जे पुढचे ब्रिज आहेत ते तसेच लहान ठेवल्यामुळे नागरिकांच्या जीवास धोका निर्माण झालेला आहे. म्हणून आम्ही ही बाब मान्य अतिरिक्त आयुक्त मान्य कारंजे साहेब यांच्या निदर्शनास आणून दिल्यावर साहेबांनी यावरही सोमवारी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये आम्ही योग्य ते निर्णय घेऊन दोन दिवसात त्याचं काम चालू करू असं सांगितलेलं आहे.
टाइम अभाव व्हिडिओ.
हाँ, तुम्हारा क्यों?
नहीं नहीं, एक ही बस.
अच्छा, देखो आया कि नहीं पूरा?